आज छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन. या रयतेच्या राजाचं सिंहासन नक्की होतं तरी कसं, तुम्हाला माहिती आहे? अष्टकोनी असलेल्या या सिंहासनाच्या प्रत्येक कोनावर 8 सुवर्णसिंह होते. या सुवर्णसिंहांचे डोळे माणिकांनी सजले होते. सिंहासनाची मेघडंबरी याच कोनावर सावरलेली होती. सिंहासनाच्या पायावर बैल, मांजर, तरस, वाघ यांसारख्या प्राण्यांची चित्र रेखाटलेली होती. तर सुवर्णस्तंभावर झाडे, वेली, पशु, पक्षी, जलचर इत्यादींची रेखाचित्र रेखाटलेली होती. सिंहासनाची बैठक ही वटवृक्ष आणि औदुंबराच्या लाकडाने बनवलेली होती. हे सिंहासन तयार करण्यासाठी 32 मन इतके सोने लागले, म्हणजेच 144 किलो सोन्याचा वापर करून हे सिंहासन तयार करण्यात आले होते. सोन्यासहित अनेक दुर्मिळ आणि मौल्यवान रत्नांचा वापर करण्यात आला होता. या सिंहासनाला जडलेली ही रत्न म्हणजे स्वराज्यातील प्रत्येक मावळ्याचा प्राण. या सिंहासनाला एक तलवार सुद्धा जडली होती. मिर्झा राजे जयसिंग यांनी शिवाजी महाराजांना दिलेली हीच ती तलवार. पुन्हा कधी तलवार उतरवण्याची वेळ येऊ नये असा आशीर्वाद त्यांनी राजांना दिला होता आणि हा आशीर्वाद खरा ठरला. संपूर्ण सिंहासन हे माणिक रत्नांनी मढवलेले होते. याच सिंहासनावर बसून शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला. पण राजांच्या मृत्यूनंतर या सिंहासनाचं नक्की झालं तरी काय? ते सिंहासन आहे तरी कुठे? हा प्रश्न अजूनही तसाच आहे. तर या सिंहासनाबद्दल तुम्हाला काही माहीत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.